आज काही माध्यमांमध्ये बातम्या आल्या, त्याची चर्चा बाजारामध्ये सुरू झाली की आफ्रिकेमधून एक लाख टन soyabean आयातीचे सौदे झाले आणि पुढच्या टप्प्यामध्ये सोयाबीनची आयात आणखीन वाढू शकते. मग यामध्ये तथ्य आहे का? तर ही बातमी खरी आहे. आफ्रिकेमधून soyabean आयातीचे सौदे झालेले आहेत आणि हे soyabean आपल्या देशामध्ये आयात होणार आहे. ही चिंतेची बातमी आहे का? तर अजिबात नाही. कारण आयात जरी होणार असले तरी ही soyabean आयात होणार हे आधीच निश्चित झालं होतं, कारण दरवर्षी आपल्या देशामध्ये सोयाबीनची आयात होत असते. बरं, यंदा ही आयात होणार का पहिल्यांदा? तर असं नाही आहे. दरवर्षी कमी अधिक प्रमाणात या देशांमधून आयात होत असते. मग त्याचं कारण काय? तर त्याचं कारण असं आहे की जागतिक व्यापार संघटनेचे जे तरतुदी आहेत किंवा द्विपक्षीय करार जे काही झालेले असतात त्यातून जे काही अविकसित देश असतात त्या देशांना व्यापार करारामध्ये काही सवलती दिलेल्या असतात, म्हणजे आयात निर्यातीच्या धोरणामध्ये काही सवलती दिलेल्या असतात. दोन हजार वीस एकवीसमध्ये देशात एक लाख एकोणऐंशी हजार टन एवढी सोयाबीनची आयात झाली होती. एकवीस बावीसमध्ये पाच लाख पंचावन्न हजार टनांची आयात झाली होती आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये सात लाख टनांची आयात झाली होती. कारण आधीच्या वर्षात म्हणजे एकवीस बावीसमध्ये देशात सोयाबीनचा भाव चांगला होता, बावीस तेवीसमध्ये भाव चांगला होता, त्यामुळं या देशांमधले सोयाबीनची लागवड देखील वाढली होती आणि त्यामुळेच आपल्याला बावीस तेवीसमध्ये सोयाबीनची आयात ही सात लाख टनावर म्हणजे सर्वाधिक होताना दिसून आली. त्यानंतर तेवीस चोवीसमध्ये सव्वा सहा लाख टन एवढी आयात झाली. मात्र गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामामध्ये केवळ दोन हजार टन एवढी आयात झाली.